महाविकास आघाडीच्या सरकारने अडीच वर्षाच्या कार्यकाळात महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्याचं काम केल्यानेच आम्ही हे महाराष्ट्र विरोधी सरकार उलटवून टाकले, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकारवर हल्लाबोल केला. तर या सभेला झालेली प्रचंड गर्दी पाहता महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांचा विजय निश्चित असल्याची खात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. या जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चित्रपटातील जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसे विश्वनाथ कहते हैं अशा सुप्रसिद्ध डायलॉगच्या माध्यमातून महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांचं कौतुक केलंय.
मनापासून अभिनंदन करतो. रवी पाटील कुठे? आपला आपलाच आहे. हा रवी पाटील इच्छुक होता. मी दोघांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी दोघांनी उमेदवारी अर्ज भरले होते, परंतु महायुती आणि युती धर्म पाळण्यासाठी या एकनाथ शिंदेचा शब्द त्यांनी पाळला आणि त्यांनी माघार घेतली. कपिल पाटील साहेबांचं पण त्यामध्ये मोठं योगदान आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आता मैदान साफ आहे. आता आपल्याला चेंडू बाउंड्री पार करायचा आहे आणि या ठिकाणी विश्वनाथला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आहे, ही विनंती मी आपल्याला करायला आलोय. एवढा प्रतिसाद पाहिल्यानंतर मला वाटतं विश्वनाथ भोईर हे पुन्हा एकदा विधानसभेमध्ये निवडून जातील, यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून फक्त आता विजयाचा गुलाल उधळायचा आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की फटाके तेवीस तारखेला ठेवा. हा एकनाथ शिंदे फटाके आणि गुलाल उधळायला कल्याण पश्चिम मध्ये आल्याशिवाय राहणार नाही. पण विजय आपला असला तरी गाफील राहू नका. रात्र वैऱ्याची आहे. एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे. हा मतदारसंघ महायुतीचा अभेद्य गड आहे, दुर्गाडीसारखा दुर्गम आहे आणि खोट्या भूलतापा देऊन लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून लोकांना घाबरवलं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली, संविधान बदलणार संविधान बदलणार म्हणून खोट्या थापा मारल्या.
याचा देखील आपल्या समोर आपण गाफील राहिलो तेव्हा केंद्र सरकार बाबासाहेबांच्या संविधानाचा सन्मान जेवढा करता येईल तेवढा करताय. आता प्रत्येक तालुक्यात संविधान मंदिर, प्रत्येक बुद्ध विहाराला निधी, हे केंद्र सरकारने राज्य सरकारने योजना सुरू केली आहे. आणि म्हणून आपल्याला सावध राहायचं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपला विश्वनाथ जो आहे, आहे साधा कार्यकर्ता, पण बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे आणि महायुतीमध्ये युतीचा धर्म पाळणारा आहे. त्याच्यासाठी फक्त एकच मी डायलॉग सांगतो, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसको विश्वनाथ कहते हैं. कुठं गेला तो? किती किती निधी आणला तू बाबा? महाविकास आघाडीच्या काळात किती आला तुला पैसे अगोदरच्या अडीच वर्षात?
एकवीस कोटी, एकवीस कोटी,
हा, एकवीस कोटी. आणि आपल्या महायुतीच्या काळात
दोन हजार कोटीच्या वर.
दोन हजार कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी आणला. हे काम आहे. का सरकार बदललं आम्ही? सरकार बदलायचं कारण महाविकास आघाडीने हे राज्य खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला, अधोगतीला नेण्याचा प्रयत्न केला. कर्नाटक आणि गुजरात पहिल्या नंबरला, दुसऱ्या नंबरला होतं, महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला गेला. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते, मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो. पहिल्या नंबरचं राज्य महाविकास आघाडीने तिसऱ्या नंबरला टाकलं. अधोगती सुरू झाली. पण आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर सहा महिन्याच्या आत पुन्हा पुन्हा हे महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आपण आणला.